हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स गुडघे खूप दुखतात किंवा गुडघ्यांमधली गादी फाटलेली आहे किंवा तुम्हाला authoritie त्रास आहे, तर ह्यासाठी ना आज आपण इथे काही सोपे व्यायाम पाहणार आहोत. आता या सगळ्या आजारांमुळे काय होतं की तुम्हाला चालताना, उठताना, तुम्ही जर स्टेप चढत असाल, वरती जर तुम्हाला मा-, जिने चढायचे असतील त्यावेळेला सुद्धा तुम्हाला थोडा त्रास होतो. त्यामुळे तुम्हाला ह्या त्रासापासून जर आराम पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला थोडं एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. हे व्यायाम तुम्ही घरच्या घरी करू शकता. मला कालच एका ताईंची कमेंट्स आलेली की माझ्या जर गुडघ्यांची गादी फाटली असेल तर त्यासाठी कोणता व्यायाम करावा. तर मी प्रत्येक वेळेला वेगवेगळे व्हिडिओ असतात, प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या एक्सरसाइज असतात, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण पाहायचा आहे आणि त्यानंतरच कोणताही व्यायाम करायचा आहे. एकदा व्यवस्थित व्हिडिओ पहा, एक्सरसाइज समजून घ्या आणि त्यानंतरच करा, किंवा तुम्ही थोडा डॉक्टरांचा सल्ला सुद्धा घेऊ शकता. तर आपण चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. एकदम सोपे आहेत. सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवा, स्ट-, सावकाश करायचंय, अजिबात घाई करायची नाहीये. व्हिडिओ व्यवस्थित पहा, एक्सरसाइज समजून घ्या. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. आपल्याला इथे काय करायचंय, पाठीमागे तुम्हाला वॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे. पूर्ण तुमची पाठ तुम्हाला बॅक साईड पूर्ण तुमच्या वॉलला टच करायची आहे आणि तुम्हाला दोन्ही पाय सरळ समोर ठेवायचे आहेत. पाय सरळ समोर ठेवायचे, पाठ कंबर एकदम सरळ असणार आहे. आणि तुम्हाला काय करायचंय, एका टॉवेलचा ना असा रोल करायचा आहे किंवा चादरचा सुद्धा तुम्ही करू शकता. थोडीशी साईज कमी ठेवा किंवा तुमच्याकडे जर असा अशी जर पिलो असेल, लोड असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, छोट्या साईजचा असतो. काय करायचंय, आपल्या पायाच्या खाली आपल्याला ठेवायचंय, उजव्या पायाच्या खाली ठेवायचंय. सुरुवातीला बरोबर आपल्या गुडघ्याच्या खाली ठेवायचंय, आपला पाय वरती असणार आहे. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, ह्या गुडघ्यावरती, गुडघा आहे ना आपला, हा पूर्ण खाली आपल्याला ह्या लोडवरती खाली प्रेस करायचंय, म्हणजे आपल्याला दाब द्यायचा आहे. आणि दाब दिला की तुम्हाला काय करायचंय, तुमच्या पायाची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायची आहेत. गुडघा खाली दाब देणार आहेत गुडघ्याला आणि इथे दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly एकदम हळूहळू पाय रिलॅक्स करायचा आहे, एकदम हळू. सेम आपल्याला डाव्या साईडला सुद्धा करायचंय. लोड ठेवायचा आहे खाली, व्यवस्थित ठेवा गुडघ्याच्या खाली आणि आपला गुडघा खाली आपल्याला ह्या लोडवरती आपल्याला प्रेस म्हणजे आपल्याला दाबायचं आहे, असा पूर्ण आपला हलका असा असा प्रेस करायचा आहे आणि आपल्या पायांची बोटं आपल्याकडे हळूहळू स्ट्रेच करायचे, पूर्ण दाब येणार आहे अँड होल्ड. इथेच तुम्हाला ह्या पोझिशनला होल्ड राहायचं आहे. One Two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली रिलॅक्स. ह्या सगळ्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला घाई अजिबात करायची नाही आहे. पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. उजव्या साईडला पाय खाली ठेवला, हा आपला गुडघा खाली आपल्याला ह्या लोडवरती प्रेस करायचा आहे. बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे, दहा वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय, होल्ड राहणार आहोत. असं तुम्हाला ह्या साईडला पाच वेळा, डाव्या साईडला पाच वेळा. सुरुवातीला अगदीच दोन किंवा तीन वेळा केलं तरीही चालेल. अँड रिलॅक्स, खूप आराम मिळणार आहे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, हाच लोड आपल्याला ना थोडासा साईज थोडीशी त्याची मोठी ठेवा. हा लोड आपल्याला बरोबर आपल्या मांड्यांच्या दोन पायांच्या मधोमध ठेवायचा आहे. मधोमध ठेवला, अर्धा आपल्या गुडघ्यांच्या खाली आला पाहिजे, अर्धा आपल्या गुडघ्यांच्या वरती. मधोमध ठेवला. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. तुमचे गुडघे तुम्हाला इथे खाली आपल्या जमिनीला थोडेसे प्रेस करायचे आहेत, हलकासा दाब द्यायचा आहे आणि ह्या गुडघ्याने आपल्या दोन्ही गुडघ्यांनी ह्या आपल्या लोडला थोडासा प्रेस करायचं आहे, म्हणजे दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे गुडघ्याने. ज्या वेळेला तुम्ही कराल ना त्यावेळेला तुम्हाला समजणार आहे, म्हणजे तुमचे दोन्ही गुडघे तुम्हाला ह्या लोडला इकडे थोडासा प्रेस करायचा आहे, दाबण्याचा प्रयत्न करा अँड होल्ड. होल्ड राहायचंय. पायांची बोटं स्ट्रेच करा स्वतःकडे. Hold, one two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली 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 रिलॅक्स. पाय सरळ घेऊन यायचे. तुम्हाला जर दिसत नसेल तर मी तुम्हाला थोडंसं क्रॉस होऊन दाखवते. काय करायचंय, आता दोन्ही पाय आपले समोर आहेत, व्यवस्थित समजून घ्या, पाय समोर आहेत. आता हे गुडघे आपल्याला खाली आपल्या गुडघ्यांना थोडंसं खाली दाब द्यायचं. आता हा तुम्ही दाब दिलात की तुम्ही जो लोड ठेवलाय, मधी कपडा ठेवलाय, त्याला काय करायचंय, दोन्ही गुडघ्यांनी थोडासा दाबण्याचा प्रयत्न करा. पाय असे जवळ घेऊन यायचे नाही, फक्त गुडघ्यांवरती लक्ष ठेवा आणि असं दाबण्याचा प्रयत्न करा. बोटं आपल्याकडे स्ट्रेच करा आणि ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहा. थोडासा हलकासा लोड तुम्हाला थोडा मोठा घ्यायचा आहे and hold. One two three four five six seven eight nine ten. आता हळूहळू आपल्याला पाय रिलॅक्स करायचे, पाय आपल्याला सरळ पोझिशनमध्ये आणायचे अँड रिलॅक्स. एक नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. तुम्हाला इथे काय करायचंय, खाली झोपायचंय, बेडवरती झोपून करू शकता, एकदम सोपा व्यायाम आहे. आता इथे बॉडी सरळ असणार आहे आपली, तुम्ही हलकीशी उशी सुद्धा घेऊ शकता डोक्याखाली सपोर्टसाठी. इथे काय करायचंय, डावा पाय फोल्ड करायचंय, व्यवस्थित समजून घ्या. करणार आहोत आपला पाय, उजवा पाय आपल्याला सरळ करायचंय, बोटं आपल्याला वरच्या दिशेला असणार आहेत आणि आपली बोटं आपल्याकडे हळूहळू स्ट्रेच करायची आहेत. गुडघा खाली आपला प्रेस केला आपण, थोडासा दाब दिलेला आहे, गुडघ्याला पूर्ण स्ट्रेचिंग आलेली आहे आणि हळूहळू आपला आता गुडघा आपल्याला पाय हळूहळू वरती उचलायचा आहे.
तसाच आपल्याला प्रेस करून ठेवायचा आहे टाईट आणि वरती उचलायचं. आता केवढा तुम्हाला वरती उचलायचा आहे, तुम्हाला आता समजा तुम्ही उशीशिवाय झोपलाय आणि जर तुम्हाला व्यवस्थित तुमचा गुडघा म्हणजे तुमचं बोटं तुम्हाला दिसत आहेत हलकीशी, तेवढ्यापर्यंत वरती उचलायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. एकदम स्लोली, घाई करायची नाहीये. सेम आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचा आहे. सेम त्याच व्हेरिएशनमध्ये उजवा पाय फोल्ड केला, पाय सरळ ठेवायचा आहे. हळूहळू आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत. हळूहळू पाय, ज्या वेळेला तुम्ही बोटं स्ट्रेच करणार त्यावेळेला पूर्ण गुडघा हा तुमचा टाईट होणार आहे, पूर्ण तुमचे काफ्स मसल स्ट्रेच होणार आहेत. हळूहळू पायवरती उचला अँड होल्ड. बस सिक्स्टी डिग्रीचं तुम्हाला अप करायचं आहे आणि होल्ड. इथे तुम्ही पाच वेळा काउंट करून सुद्धा होल्ड करू शकता. सुरुवातीला हळूहळू शरीराला सवय होईल तसं तुम्हाला होल्डिंगचं काउंटिंग वाढवायचं आहे. असं तुम्ही ह्या साईडला पाच वेळा, त्या साईडला पाच वेळा असं सुद्धा करू शकता किंवा अगदीच तुम्ही दोन दोन वेळा केलात तरी चालेल. फक्त दररोज करा. एकदम सोपे व्यायाम आहेत. फक्त जर तुम्ही दररोज केले ना, थोडं थोडं करा, घाई करायला जाऊ नका, तुम्हाला नक्की आराम मिळेल. एकदम स्लोली जा, घाई करायची नाहीये, शरीराला त्रास देऊन कोणताही व्यायाम करायचा नाहीये. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.